आणि बघू आमच्या अण्णाला सोबत पुढच्या वेळेस नक्की घेऊन येऊया, यायलाच पाहिजे. नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आता बरेच दिवस झालं आपण व्हिडिओ टाकलेला नाही आणि आज व्हिडिओसाठी मी आज अण्णाकडे जात आहे. बघू अण्णा काय म्हणतात. अण्णाची चौकशी केली असता अण्णा हे शेताकडे गेले तर समजलं. आता आपण त्यांच्या शेताकडे जाऊ आणि अण्णा काय करलेत बघू. चला तर मित्रांनो, आपण हे बघा, आम्ही अण्णाला हुडका लागला आणि अण्णा बघा शेतात कसे मस्तपैकी बसलेत. अण्णा, काय चालू आहे?
अरे काय, शेतात मध्ये बसलो, जरा पाऊस काय तर पडेल म्हणलं, पाऊस नाही, डोक्याला चिंता, नुसतं ऊन वारं ऊन वारं ऊन वारं, कसं व्हायचं असं? हा काय आहे का नाही त्याला?
अण्णा.
हा, बोला की.
काय पेरलेलं दिसायला की शेतात?
मग काय म्हणा लागलो, पाऊस पाहिजे का नाही त्याला?
काय सोयाबीन आहे काय?
हा, सोयाबीन.
चांगला आलं की अण्णा, पण आता पाऊस काय?
पाऊस पाहिजे का नाही त्याला सांगा बरं. नुसतं ऊन वारं ऊन वारं म्हणून कसं जमणार आहे आपलं? हा.
होय अण्णा.
हा, बोला की.
काय उगवलंय की चांगलं?
उगवलंय, पर पाऊस पाहिजे का नाही त्याला? हा.
पाऊस पडेल की हो, पाऊस पडायला आता जरा
नुसतं ऊन वारा ऊन वाराच यायला लागले.
थोडं विश्रांती पण देते पाऊस.
हा.
मग अजून काय चाललंय अण्णा मग?
का ना.
शेतात काय करलो आपण?
हे काय शेतात आता निगराणी करावं लागते आणि काय, नाहीतर जनावर येते, हे येते, ते येते.
बर बर.
आता माझं हे काय इच्छा आहे माहिती आहे का?
हा.
इथं ते आपल्या भाग्यश्री ढाबा आहे की.
हा. होय.
हा. अरे, लय नाव गाजलं तिथलं सुद्धा.
मोबाईल उघडला की सगळी जाहिरातच आहे त्यांची.
मग जाहिरात तर चालू राहणार की हो, जाहिरातीवर तर सगळं आहे.
काय? आणि लयच गर्दी असते म्हण तिथं.
हा.
हा?
मग.
काय क्वालिटी एक नंबर आहे म्हण.
क्वालिटी बी नंबर एक ठेवले आहे.
हा.
हा मग.
आणि ढावारा मटण आहे म्हण.
ढवारा मटण.
होय.
मग.
मग त्यांचा फेमस डायलॉग काय माहिती का अण्णा?
हा, बोला की.
नाद करते काय, यायलाच पाहिजे म्हण.
असं म्हणतात काय?
हा.
मग आपण बी आज जायलाच पाहिजे.
कुठं?
हॉटेलवर, भाग्यश्री.
जायचं का मग?
हा.
काय करा तिथे जाऊन?
काय तिथं जाऊन मग बोलू, भेटू, बघू जरा टेस्ट कशी आहे, काय आहे. हा.
टेस्ट बघायची?
हा, बघूत की.
बर बर बर, चला तर मग वाट कशाला बघायची, निघू आपण आता.
हा, निघायला पाहिजे.
चला.
चला चला.
अण्णा.
हा.
काय करलो मग आता?
काय नाही, चला की बघूया टेस्ट एकदा भाग्यश्री हॉटेलची.
जायचं का?
हा, चांगल्या कामाला वेळ घालवायची नाही बघा. आता माझं शेतातलं के बी काम झालेलं आहे. आता घरी जायचं वकूच झालेलं आहे आपल्या. चला, आपलं जेवण करून तसंच निघूया.
म्हणजे घरी जायच्या ऐवजी इकडे धाब्यावर जायचं?
धाब्यावर जाऊन आपलं जेवण करून निवांत घरी झोपता येते.
हा, धाबा नाही पण ते डावार आहे की.
ढावारा, तीच ढावारा.
बंद करते अण्णा.
हा.
आता तुमचं काय काम दिसेना मला शेतात.
नाही, झालंय आता माझं काम बेम सगळं झालं आता.
आता तुम्ही पण निवांत बसलेला दिसाला.
हा.
मग आता उगा आपलं माझं काय म्हणणं आहे, व इकडे तिकडे उशीर लावण्यापेक्षा जावा आपल्या त्या धावाऱ्यावर.
हा, बोला की. हा, जाऊन येऊ की, चला.
हा?
बघून येऊ एकदा टेस्ट कशी आहे, काय आहे.
बघू तरी एकदा कंदुरी मटण कसलं असतंय ते.
कसलं असतंय ते तर बघू.
आणि लयच गर्दी आहे म्हण, त्याच्यामुळे आपली बी गर्दी आता वाढवू थोडी.
आपली बी गर्दी थोडी वाढवू त्याच्यात.
चला तर चला.
चलाच मग.
चला.
उगाच चांगल्या कामाला वेळ.
उगाच काय हो अण्णा.
बोला की.
कसं मग?
नाही, आपण चला वाटतं ना आपण तिकडेच.
चला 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 जाऊ. आज आलो होतो आम्ही हॉटेल भाग्यश्रीवर. अख्ख्या धाराशिव जिल्ह्यामध्ये नव्हे, सगळीकडे प्रसिद्ध असलेला आणि चर्चेत असलेला हॉटेल भाग्यश्री येथे आम्ही आलो होतो. परंतु आज बंद असल्या कारणाने आमच्या अण्णाला काय जेवायला मिळालं नाही. तर मित्रांनो, बघू आता पुढच्या वेळेस आम्ही आवर्जून इथं भेट देऊ. आणि आम्ही जाता येता बघतो, गर्दी ही मोठ्या प्रमाणात असते आणि गाड्यांची रांगच रांग लागली असते. मित्रांनो, आम्ही परत येतो इथं परत धाब्यावर. आणि बघू आमच्या अण्णाला सोबत पुढच्या वेळेस नक्की घेऊन येऊया, यायलाच पाहिजे.